18 महिला बचत गटांना मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते शेळी गटांचे वितरण. आदिवासी विकास विभागाच्या विशेष सहाय्य योजनेअंतर्गत निवड झालेल्या महिला 18 बचत गटांना शेळी गट वितरणाचा कार्यक्रम राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथे संपन्न झाला. सदर कार्यक्रमाला नवापूरचे माजी आमदार शरद गावित, जिल्हा परिषद सदस्य सुनील गावित, नवापूर पंचायत समितीचे माजी सभापती विनायक गावित, संदीप अग्रवाल, सहाय्यक प्रकल्प अधिकारी संजय काकडे, प्रकाश वसावे, शिक्षण विकास अधिकारी ज्ञानेश्वर माळी, विजय सोनार यांच्यासह बचत गटाचे प्रतिनिधी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आदिवासी समुदायातील लोक हे प्रामुख्याने दुर्गम भागात राहत असल्याने त्यांच्याकडील जमीन उंच सखल, डोंगराळ, हलक्या प्रतीची खडकाळ स्वरूपाची असते. त्या जमिनीत येणारे उत्पन्नाचे प्रमाण कमी असते. योग्य प्रमाणात पाऊस न झाल्यास त्यांच्या उत्पन्नावर त्याचा मोठा परिणाम होतो. परिणामी त्यांना रोजगाराच्या शोधात कुटुंबासह स्थलांतर करावे लागते. बचत गटांना शेळी गट वितरण योजनेअंतर्गत शेतीस पूरक व्यवसाय म्हणून पशुपालन व्यवसायासाठी 10 शेळ्या, एक बोकड पुरविल्यास शेतकऱ्यांच्या कुटुंबांना आर्थिक फायदा होईल व त्यांचे होणारे स्थलांतराचे प्रमाण काही अंशी कमी होऊन त्यांचे जीवनमान उंचावेल. हा योजना राबविण्याचा मुख्य उद्देश असल्याचे यावेळी मंत्री डॉक्टर गावित यांनी सांगितले. तसेच त्यांनी जिल्हा विकासासाठी ज्या विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी सुरू केली आहे त्याबाबतही उपस्थित माहिती दिली. विशेष केंद्रीय सहाय्य योजनेअंतर्गत महिला बचत गटांना शेळी गट पुरवठा करण्याची सोय योजना मंजूर होती. योजनेच्या मार्गदर्शक सूचनेनुसार प्रति महिला बचत गट रुपये 1,03,545 मात्रप्रमाणे मंजूर आहे. नंदुरबार प्रकल्प कार्यालयासाठी 129चा लक्ष्यांक निश्चित करून देण्यात आला आहे. त्यानुसार नंदुरबार 12 गट, नवापूर 103 गटांचा उद्दिष्ट असल्याचे नंदुरबार आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाच्या वतीने कळविण्यात आले आहे. गणेश सोनवणे, विसरवाडी.
विशेष केंद्रीय अर्थ सहाय्य अंतर्गत महिला बचत गटांना शेळी वाटप कार्यक्रम डॉक्टर विजयकुमार गावित साहेब आणि माजी आमदार शरददादा गावित यांनी आम्हा बचत गटांना शेळी गट वाटप केले, तरी आम्ही सर्व महिला शरददादांचे व डॉक्टर विजयकुमार गावित यांचे आभारी आहे. धन्यवाद.
आरती रविदास गावित.